आपला प्रतीक आहे आणि आरू आहे.
या इथं जर आला ना ते इथून जमते बा.
हो ते हे म्हणा. येते तिकडे.
त्या खेकड्यावर दाबा, खेकड्यावर दाबा पा.
कोण आहे? हो ये ना इकडं. ये मंजीराव
अबे एकच गाडी होती.
ये म्हणलं ते आलं.
मला जायचं काय नाही.
घ्या पकडून घ्या, पकडून घ्या.
ए आपले रुमाल जर हे केले तर, ए ए थांबा, आपल्या रुमाल जर गाठ मारून टाकली तर
त्या ते उतराला उतराला देव.
ए ती ती दोरी आहे, दोरी आहे जुन्या, त्या दोरीन उतर खाली उतरलात मग.
नाही नाही ए
हा ते उतराला माहिती ना उतरते ती त्याला चाल करला कळाला.
नाही, मी काय म्हणतो, नाही मी काय म्हणतो, आपल्या रुमाल जर गाठ मारून टाकली तर रुमाल पकडेल का ते?
त्या शिडीन जातो मामा. हा मग पकडतंय मात्र सोडते ना ते लगेच, खायला पाहिजे त्याला काय.
एक काम करायला लागते, येळू हे काय येळू न
येळून जर दाब दाबलं ना मायच्या हात बसते.
बरं पाहू का, तसंच पाहू का, रुमाल घ्या
उतरायला घ्या पकडून.
नाही नाही उतरालाय ते उतरला उतरालाय ते.
बरं, रुमाल तर घ्या, घ्या तर तुम्ही.
मी जातो या शिडीन, ऐका तुम्ही.
जाय जाय जाय.
जाय, जाता जाता येत असेल तर जाय.
जाताय ते. शिडी आहे का
लय
दमात जाय.
पाहिजे?
लय सपाट आहे बरं.
नसता जाशील खाली.
शिडी पाहायचा खाली कुठे इथं? खाली
तू इकडं आहे, तू तिकडं आहे.
खाली गेलेली आहे का जमिनीत?
हम्म हम्म जातो मग.
ये उपसली पुन्हा जेवण्या बरं.
ए त्याच्यावर पाहिजे शिडीवर.
जुन्या ती दोरी द्या त्याच्या हातात, ती दोरी दोरी घे पकडून घे.
शिडी
का धरू मी ते टावेल? जुन्या टावेल दे, मी आज मी हात धरतो.
ए शिडी धरा, हे धरा, पाईप धरा.
पहा बरं बनलं का नाही पकडला.
जीवन बॅटरी रे दिसायली का नाही तुला?
आता दिसते जर
गेला ना बापा, लय दिसत आहे तो खेकडा तिच्या हात. तसं काऊन रे पकडला?
नाग्या मोडणं सोपी आयडिया.
नाग्या नको मोडू.
काय होत नाही नाग्या मोडलं तर काय होत झालं.
धरला बरोबर माया.
पहा कसा पकडला एकाच हिच्यात.
खिशात घालू ना.
खिशात नाही डबल त्या दोन तीन आहेत पण आता ते सापडत नाहीत.
आता जायचा टाइम झाला का? मी जायचा.
खिशात घालतो
मग आता इलाजच नाही. काय नाही करत ते बरोबर धरा शिडी.
हो
माय रे पाय बरं, कबड्डी प्लेअर आमचा लय डेंजर आहे.
कबड्डी प्लेअर उगीच म्हणतात का बुवा?
टाकतात थैलीत. मजाक नाही काढला ना.
व्हिडिओ काढला का नाही रे? तेच म्हणलं
तीन चार महिने झाले ते खेकडा दर दर बारशान पाहा तुम्ही त्याला.
हा
मग कोराड झाला तो लय सपाट आहे.
मी आलोच नाही याच्या तेव्हा.
दाखव हिच्यात.
मी येतच नसतो खेकडे धरायला.
हम्म पहिली बहुनी झाली की आले आल्या तोंड दाखवलं त्यानं. आता खाली कोठं सोडकी, आता कोणी धरणार पकडणार आहे.
म्हणलं नाही एरीत खेकडा राहते. याला काय धरते
फक्त उतरायचीच भीती होती आपल्याला.
असं धर, असं
काय ना गाड
मोडू नको ना.
या किशोरच्या हातात, किशोरा ते
जिथं खाली सोडा आता, खाली बनतंय,
खाली सोडतो इथे या.
हातात हे घ्या.
खाली सोडा इकडे.
व्हिडिओ काढणारा
व्हिडिओ हे आपला चालेल, चाल सोडा सोडा खाली
धरा. कोण धरा रे खेकडे?
हा सोडा धरे.
सोड.
भाऊ धरतो.
हम्म
हम्म
नंबर एक चा
चला
खरंच बरं.
टाका तिच्यात, सगळं टाकून घ्या.
हम्म टाका तुम्ही. फक्त आता घरी जाऊन सपोर्ट करा चॅनलला आमच्या.
वा काय विषय का, फक्त मग थोबाडे होत्या त्याच्यात. आलं का नाही?
शिवा वा
तिकडे जाऊन सांगा, पहा म्हणा तिकडे कसे खेकडे गवसतात.
भिवू नका टाकायला.
काय शट येत नाही.
टाकायला भेट ना ते अडकायला, ते पकडायला भेट नाही आपण त्याला.
आपले फोन आहेत का?
त्या.